Ram Ram मंडळी, स्वागत आहे तुमचं आपलं गावाकडचं कार्ट यूट्यूब चॅनल. मी शुभम इंगळे मनपूर्वक स्वागत करते आपल्या ब्लॉगमध्ये. तर मुंबईहून आम्ही आलात वापस आपल्या धर्मपूर रोडला. थोड्या वेळ 2 मिनटं थांबलो, वॉशरूमला जायचं होतं. तर चला, सकाळ सकाळी पोट हलकं केलेलं आहे आणि आपली गाडी इथं थांबलेली आहे रस्त्यावर. तर आता निघायचं आम्हाला, खूप उशीर झालेला आहे. चला मग जाऊया आता.
लाव लाव, वड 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 वड. पुढं द्या का नाही, पुढं द्या का नाही? एक पुरी भाजी द्या.
पुरीला वेळ आहे, खिचडी. नाश्ता करून निघाला बाहेर आपण हॉटेलच्या आणि सरजी आले तिकडे ऑफिसला द्यायला आपल्याला. तर आज गाडीमध्ये खूप सारं काम आहे, तर बघा मग काय काय करतात आम्ही. आमचे लखन भाऊ आले. मेडिकल मेडिकल या तुम्ही, चला गाडी घेऊन या, त्या मोठ्या मेडिकल पाशी थांबतो. चल ना भाऊ. भावाचा टर्न विशेष खोल आहे काय बाया काय बाया. जाऊ दे जाऊ दे माग, जाऊ दे जाऊ दे भाऊ, जाऊ दे. मार फुल, अरे मार फुल रे बच्चे. हा बस. कारवाला थांबतय का जहागीरदार? कारवाले लय ताण देते रे देवा नारायणा. चल जाऊ दे वडा. असा मारतय टर्न. चला सरजी चला समोर. तर आता इथे टायर पलटी मारायचे आम्हाला पुढले. तर किती मिनिटं जातात बघू. आणि पहिल्यांदा तुम्हाला मी जॅक लावायला दाखवील. टायर चेंज करणे काय इधर का इधर. लक्कन भैया बोलते टायर पलटी करणे काय. गाईज जॅक लावायचा, चेडी पहिला जॅक लावायला इथं. जागा नाही बराबर, थोडीशी जागा बराबर जॅक इथं. मावशीला काय प्रश्न करायला तिथं? मला.
तर मंडळी, झालेली आहे आमची सकाळ आणि आंघोळ फिंगोळ करून आम्ही रेडी झालेलो आहोत. लय अहमदपूरमध्ये दुपारी फिरण्यात आला आपल्या फड्यासाठी. तर आमच्या ऐ, चिमणी, चिमणी माझी उडून गेली. लय वेळ बसली होती आईच्या गावात, व्हिडिओ काढण्यात नादात गेली उडून. तर चला मग आता निघूया, चहा पाणी करूया, काय काय करायचे आणि आमची एक डेंजर रील्स काढायची आहे वजनात. चला मग, एकच दिसतंय, कमेंट करून नक्की सांगावे. असं लावलंय, असं लावलंय आणि चला भाऊ, आता काढूया रील्स. 400 भी आया, सब आया, अभी 900 बाकी. तर गाईज, आम्ही निघालो मुंबईला, मुंबईला, मुंबईला. आपला भाऊचा व्हिडिओ झालेला आहे आणि सगळं पिकअप पिकअप झालेलं आहे. मग भाऊ, काय म्हणतो?
चलते चलते कोई टेंशन मत लो उसका.
इधर जाना है कुछ?
मार दो, मार दो, बिंदास मार दो.
तर आम्ही निघाल रे. पार्किंगला पोहोचला, पार्सल चहा घेऊन आलोय आणि सगळ्यात पहिल्या पॉइंटला गाडी लागलेली आहे आपली, ते झाडीच्या कडीला रे बाबा. चला मग आता चहा पाणी करून, तोंड पीठ धुवून, जेवण करून लगेच झोपी जाऊ. लगेच झोप पूर्ण केलेली परवडली, नाही तर दुखण्यात ताप येईल. ते अण्णा श्री उठून बसलेले आहेत, तोंड पिंड धुते जरा, त्यांना लाजते जरा. काय झालं? मुंबईहून आम्ही काय म्हणायचं तुम्हाला? तर काय, आम्ही मुंबईहून सकाळून आल्याच्या नंतर जेवण झोप हे करून आम्ही निघालेलो आहोत गावाकडे वापस. लोणावळा खंडाळा घाटामध्ये आलेलो आहोत आणि भाव नुसते हॉर्न मारून मारून पळवायला गाड्या. जाम थोडंसं बी नाही, कमी आहे, लई लई कमी. बघून आणि किती लागतंय टाइम हॉटेलवर जायला. वाजले आता, लोणावळ्यामध्ये आलाच आहोत आणि वाजलेले आहेत बघा 9 वाजून 14 मिनिटं. देखने काय, आने दो, आने दो, आने दो. ए, क्या है भाई तेरा? क्या है इधर? <laughs> मालूम नहीं हमको. चला मग जाऊया आता हॉटेलला. मग भाऊ, काहीतरी बोल ना. ऐ, अशा हा घाटामध्ये गाड्या बंद पडत्या आता, तर उट्या लावून उभा केलेला आहेत. टायर फुटले, टायर.
तिचं काय झालंय, तिथं मेन पॉईंट म्हणजे जे ते गोल फिरवी ते टायर ते तुटलंय. कनेक्टिंग जॉट पॉट आहे. चला मग जाऊया का. Bye bye लखा. <laughs> हॉटेलवर जेवण करून निघाला. हॉटेलचं नाव काय होतं?
Centre point.
Centre काय?
Centre point.
Centre point. पुण्यामधलं hotel आहे. जेवण करून निघाला आता.
चिकन मसाला अच्छा मिलता है.
खाया का तुम्ही?
आया ना.
ठीक आहे. तर आता निगडीचं एक सीन आहे, त्याला पिकअप करायचं. त्यानंतर मग सन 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 आपलं गाव गाठायचं. चाचाजी, ओ गाडी कशी चलाते हो? हिमायन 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 चलाते हिमायन.
चेन्नई एक्सप्रेस.
हा, चेन्नई एक्सप्रेस. तर निघाला. चला मग बघू किती टाइम लागला पुण्याच्या बाहेर. अहमदपूर पार्किंगला पोहोचवला आता आम्ही. भाऊन लय रागीत पळविलेली रात्री. तर रिक्षाची वाट बघ नाही. कुठं जाणे? ए मुख्या, कुठं जायचंय? तर आता आम्ही कॉलेज
काय करायला?
व्हिडिओ काढायचे. ब्लॉग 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 गिळून निघाला दादा वापस गाडीकड. भाऊ, किती खर्च झाला? फक्त 2000 रुपये. नाही नाही हो, गार लागायले. चला.